Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आज आपण काय शिकणार आहोत तर life processes in living organism part one म्हणजे सजीवातील होणाऱ्या जीवन प्रक्रिया भाग एक मध्ये आपण आज काय पाहणार आहोत की ज्या वेळेस तुमच्या शरीरामध्ये श्वसन क्रिया होते किंवा रेस्पिरेशन ही प्रक्रिया होत असते तर ती प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये दोन टप्प्यात चालते. पहिला टप्पा कुठला आहे? बॉडी लेवल आणि दुसरा टप्पा आहे सेल्युलर लेवल म्हणजे शरीरास्तर आणि पेशी स्तर. आता तुम्हाला अभ्यासण्यासाठी शरीरास्तर ही प्रक्रिया नाही, शरीरात घडणारी प्रक्रिया म्हणजे कसं आहे की सीओ टू आपण काय करतो, शरीराच्या बाहेर टाकतो आणि ऑक्सिजन काय करतो, शरीराच्या आत घेतो. एवढंच आहे शरीरास्तर म्हणजे बॉडी लेवल पर्यंत. पण तुम्हाला यावेळेस विस्तारात काय बघायचं आहे तर पेशी स्तर प्रक्रिया आपल्या शरीरामध्ये कशी घडते, एका पेशीमध्ये एका पेशीमध्ये श्वसन क्रिया कशी चालते किंवा रेस्पिरेशन कसं चालतं हे आपल्याला या प्रकरणात बघायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, पेशी स्तर मध्ये दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये पहिला आहे एरोबिक रेस्पिरेशन आणि अनएरोबिक रेस्पिरेशन, म्हणजे ऑक्सिजनच्या मदतीने झालेली श्वसन क्रिया आणि बिना ऑक्सिजनच्या मदतीने झालेली श्वसन क्रिया. आता ह्याच्यामध्ये पुढं तीन टप्पे आहेत. त्याच्यातला पहिला आहे ग्लायकोलिसिस, म्हणजेच ग्लुकोजचं विघटन कसं करणार आहोत. दुसरी गोष्ट आहे क्रब सायकल किंवा त्याला टीसीए सायकल, क्रब चक्र असंही म्हटलं जातं. आणि शेवटला आहे इलेक्ट्रॉन ट्रान्सपोर्ट चेन, म्हणजेच इलेक्ट्रॉन वाहन साखळी, त्यालाच आपण काय म्हणतो ई टी सी. आता ही प्रक्रिया किंवा हे आराखडा तुम्हाला कशासाठी दिलाय मी, श्वसन क्रियासाठी. आता आपण डिटेलमध्ये ग्लायकोलिसिस म्हणजे काय, क्रब सायकल म्हणजे काय आणि ई टी सी म्हणजे काय बघू. म्हणजे ग्लुकोजचं विघटन बघू. ज्या वेळेस तुमच्या शरीरामध्ये तुम्ही एखादी गोष्ट खाणार आहात, उदाहरणार्थ चपाती वगैरे खाणार, मग चपाती खाणे म्हणजेच तुम्ही थोडक्यात काय खाताय तर कार्बोहायड्रेट खाताय, कळलं? आता कार्बोहायड्रेट म्हणजेच आपला कोण आहे तर ग्लुकोज आहे. मग ग्लुकोजचं विघटन शरीरामध्ये कसं चालतं किंवा पेशीमध्ये कसं होणार आहे हे आपल्याला या प्रक्रियेमध्ये बघायचंय. तर पहिल्यांदा काय होत असतं, ग्लायकोलिसिस मध्ये ग्लुकोजच्या विघटनामध्ये एक ग्लुकोजचा रेणू त्याचं विघटन होऊन त्याचं रूपांतर दोन पायरविक आम्लमध्ये, दोन पायरविक ऍसिड मध्ये होतं. प्लस काय आहे आपल्याला एच टू ओ मिळतो, प्लस काय मिळतं N A D H two मिळतं, असते. या दोन पायरविक ऍसिडचं रूपांतर दोन ऍसिटिल को एन्झाईम ए मध्ये होतं, कळलं? आणि एकदा ऍसिटिल को एन्झाईम ए मध्ये झालं का दोन ऍसिटिल को एन्झाईम ए कशात जाणार आहेत? या क्रब सायकल किंवा या क्रब चक्रामध्ये जाणार आहे. आता हे क्रब चक्र कुठं चालतंय? तर तंतुकणिका मायटोकॉन्ड्रियामध्ये. आणि आपण जे पहिलं ग्लुकोजचं विघटन बघितलं, ही प्रक्रिया पेशी द्रव्यात किंवा कशात चालणार आहे? तर सायटोप्लाझम मध्ये सेलच्या. आता ज्या वेळेस पायरविक ऍसिडचं रूपांतर ऍसिटिल को एन्झाईम ए मध्ये झालं, ही प्रक्रिया कुठं चालू आहे? तंतुकणिका मायटोकॉन्ड्रियामध्ये. तर त्याचं रूपांतर ऍसिटिल को एन्झाईम ए कुठं जाणार आहे? टीसीए सायकल मध्ये. आणि टीसीए सायकल मध्ये गेल्यानंतर पूर्ण ऍसिटिलचं ऑक्सिडीकरण किंवा विघटन होऊन, ऑक्सिडायझेशन होऊन त्याचं रूपांतर कसं जाणार आहे? N A D H two. आणि आपल्याला काय मिळणार आहे? F A D H two आणि प्लस एटीपी मिळतो. एटीपी म्हणजे आपली एनर्जी तयार होणार आहे सेलमध्ये. म्हणून मायटोकॉन्ड्रियाला काय म्हणतात? Power house of the cell. म्हणजे पेशीमध्ये ज्या वेळेस ऊर्जा पाहिजे असणार आहे त्यावेळेस ही तंतुकणिका पेशीला ऊर्जा मिळवून देणार आहे. म्हणजेच एका ग्लुकोजचं रूपांतर कसं झालेलं आहे? एटीपी मध्ये झालेलं आहे. समजलंय सगळ्यांना?
हो.